हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी माझ्या पद्धतीने मी अंडा करी बनवली आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आणि मी माझ्या पद्धतीने अंडा करी बनवली आहे. मी नेहमीच या पद्धतीने अंडा करी बनवते, अगदी टेस्टी होते आणि अगदी यम्मीही अंडा करी लागते. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे एका पॅनमध्ये मी 4 ते 5 अंडे घेतलेले आहे. छान अंडे छान उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. छान अंड्याला मिठाची चव येते, त्यामुळे खाताना ते अगदी कोरडं लागणार नाही. दुसरीकडे मी एका लोखंडी पॅनमध्ये बारीक चिरलेला एक उभा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्येच मी खोबरं घेतलेलं आहे. कांदा खोबरं मी छान बारीक असं कापून घेतलेलं आहे. खोबरं पण छान पातळ कापून घेतलं आहे आणि कांदा पण बारीक असा उभा असा कापून घेतला आहे. थोडं त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि अगदी सुनेरा गोल्डन रंग येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. अगदी छान भाजून घ्यायचं याला, कांदा आणि खोबऱ्याला छान या पद्धतीने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बघा इथे छान रंग आलेला आहे. हे आता काढून घ्यायचं आहे. छान भाजलेलं आहे, खोबरं पण भाजलं आहे आणि कांदा पण भाजलेला आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर सेम पॅनमध्ये मी काही खडे मसाले घेतले आहे. गॅसचा फ्लेम हा इथे लो करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी खसखस घेतले आहे, लवंग घेतलं आहे, मिरे घेतलेले आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि एक मोठी विलायची घेतलेली आहे. आणि हे छान मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघा छान भाजलेलं आहे. हे सेम ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे सर्व मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. सोबतच इथे आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि भाजलेला कांदा आणि खोबरा आणि खडे मसाले घेतला आहे. सर्व जिन्नस आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये अगदी पाणी न टाकता सुरुवातीला वाटून घ्यायचं आहे. पाणी न वाटता सुरुवातीला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मी जिरं देखील टाकलेलं आहे आणि पाणी न टाकता हे छान वाटून घेतलं आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान अशी पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे मी उकळलेल्या अंड्याचे छान सालं काढून घेतले आहे. त्यानंतर मधोमध असा कट करून घेतला आहे. मसाला छान ग्राइंड करून घेतला आहे. जास्त पाणी नाही टाकायचं मसाला वाटताना. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. त्यानंतर 3 ते 4 चम्मच आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला छान गरम तेलामध्येच टाकायचा आहे, थंड तेलामध्ये अजिबात टाकायचं नाही. छान तेल गरम असलं पाहिजे. त्यानंतरच हा मसाला आपल्याला हे टाकून घ्यायचा आहे. मी संपूर्ण मिक्सरमधला जे एवढाही मसाला काढला होता संपूर्ण यामध्ये टाकून घेतलेला आहे.
छान आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अगदी मंद आचेवर किंवा फास्ट गॅसवर तुम्ही सतत ढवळत राहायचं आहे आणि तेल छान मसाल्याला सुटलं पाहिजे इथपर्यंत, इतका आपला हा मसाला भाजला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. मसाला जितका छान भाजेल ना तितकी आपली जी भाजी असते ना, कोणतीही ग्रेव्हीची भाजी ती टेस्टी होते. इथे काळजी घ्यायची आहे. छान इथे तेल सुटलेलं आहे, बघू शकता छान तेल सुटलं आहे मसाल्याला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमच लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. पाव चमच इथे हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमच आपल्याला जिरेपूड टाकून घ्यायचं आहे. पाव चमच आपल्याला धने पावडर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित असे हे ज्या ड्राय मसाले आहे ना ते व्यवस्थित आपल्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. छान छान 2-3 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान मसाले छान आपले रोस्ट झाले पाहिजे, भाजले गेले पाहिजे, ह्यासाठीच आपल्याला हे 2 मिनटं मंद आचेवर असं परतून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं टाकून परतून घेतलं आहे. 2-3 मिनटेला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल किंवा गरम मसाला असेल किंवा चिकन मसाला असेल टाकून घ्यायचा. मी इथे 1 चमच चिकन मसाला टाकलेला आहे. तुम्ही कुठलाही मसाला इथे टाकू शकता. छान या मसाल्याला पण आपण व्यवस्थित असं मसाला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी काय करायला आहे, जे मिक्सरचं पॉट होतं ना त्यामध्ये जो थोडासा मसाला राहिला ना त्यामध्येच पाणी टाकलं आहे आणि हे पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला परतून घ्यायचं व्यवस्थित. छान मसाले आपले व्यवस्थित आपल्याला पाणी हे टाकल्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परत छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. बघा छान आपलं ग्रेव्हीला छान अगदी तेल सुटलं आहे. त्यानंतर बॉईल केलेले अंडे टाकून घ्यायचे आहे. बॉईल केलेल्या अंड्याला मी इथे चिरा देऊन दिलेला आहे, त्यामुळे मसाला छान त्यामध्ये जातो. त्यामुळे शक्यतो जेव्हा मसाला अंडे करताना किंवा अंडा करी करताना अंड्याला चिरा देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे 1 ग्लास मी थंडच पाणी टाकलेलं आहे. तुम्ही इथे गरम पाणी देखील टाकू शकता. बघा छान हे जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त घट्ट नको, थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता आणि तुम्हाला जर हवं असेल तर गरम पाणी देखील टाकू शकता. मी इथे थंड पाणी टाकून घेतलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी होईपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. छान 10 मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आपला अंडा करी अगदी माझ्या पद्धतीची अंडा करी तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते. हे आपण सर्व करूया. बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला, सुरेख आलेला आहे आणि ग्रेव्हीची थिकनेस खूप छान आलेली आहे. ग्रेव्हीला थिकनेस खूप छान आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेली आहे. बघा रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. Bye bye.